Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
सायबर फसवणुकीमध्ये शहरातील चार वेगवेगळ्या घटनांमध्ये एकूण 1 कोटीची फसवणूक झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. या प्रकरणी मंगळवारी संबंधित पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पहिल्या घटनेमध्ये केसनंद रस्ता परिसरात राहणाऱ्या एका 38 वर्षीय व्यक्तीने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शेअर ट्रेडिंगमध्ये नफा मिळवण्याचे आमिष दाखवून फिर्यादी यांच्याकडून एकूण 45,07,000 रुपये उकळले. त्यानंतर कोणताही परवाना न देता फसवणूक केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक साळगावकर करत आहेत. दुसऱ्या घटनेत टिंगरेनगर परिसरात राहणाऱ्या एका 42 वर्षीय व्यक्तीने विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करून त्यातून चांगला परतावा मिळेल असे आमिष दाखवले. सुरुवातीला मोबदला देऊन फिर्यादींचा विश्वास संपादन केला. फिर्यादींनी 44,50,000 रुपये भरल्यावर परतावा देण्यास बंद केल्याने आपली फसवणूक झाल्याचं फिर्यादीच्या लक्षात आलं. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक साळुंखे हे करत आहेत. तिसऱ्या घटनेमध्ये धानोरी परिसरातील एका 49 वर्षीय महिलेने विश्रांतवाडी पोलिसांना फिर्याद दिली. त्यानुसार सायबर चोरट्यांनी महिलेला संपर्क करून स्टॉक ट्रेडिंगमध्ये पैसे कमावता येतील असे सांगितले. त्यासाठी महिलेकडून 7,26,000 रुपये घेतले, मात्र कोणताही नफा न देता फसवणूक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक साळुंखे हे करतायत. चौथ्या घटनेत वाघोली परिसरात राहणाऱ्या 38 वर्षीय व्यक्तीने लोणीकंद पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. IPO काढून देतो आणि स्टॉक मार्केट टिप्स मार्फत आर्थिक फायदा करून देतो असे सांगत फिर्यादीकडून 6,87,000 रुपये घेऊन फसवणूक केली आहे. याबाबत पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक साळगावकर हे करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.